सगळ्यांना शुभ सकाळ. आपण आहोत राममूर्ती रोड ठाणे येथे आणि मी हे घेतले नाईट गार्ड. म्हणजे जो माझा जबडा हल्ला आहे, मी जसं सांगितलं माझ्या जबड्यात गॅप आहे, सो रात्री जे पेन होतं आहे ते पेन कमी व्हावं यासाठी ह्यामध्ये नाईट गार्ड आहेत. कधी वरच्या दातांचे लावून झोपायचं, कधी खालच्या दातांचं लावून झोपायचं, जेणेकरून जे सरकलं आहे ते लेवलला राहून सवय लागते झोप लागायची. सो आजच्या दिवसाची सुरुवात हेल्थ केअरपासून. ओके, हां, छान आहे, आवडलं मला हे.
रनिंगमध्ये ना हे हेच हायेस्ट.
तर गावी जाण्याआधी आपल्या परीसाठी एक छानसं असं ABCD E book घेतलं आहे, जे साऊंड प्ले करतं आणि लहान मुलांना शिकायला मदत होते. तर आमच्या वेळी असं काही नव्हतं, पण ठीक आहे, त्यांच्या वेळी आहे त्यांना ते केलं पाहिजे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. डेंटिस्टकडे जाऊन आलो, दातांचं काम भागवलं, त्यानंतर नाश्ता केला, परीसाठी गिफ्ट घेतलंय. आता चाललोय दादा वहिनीकडे, परीला भेटणार, वहिनीच्या हातचं जेवणार आणि फायनली इतक्या दिवसांची जी आतुरता होती गावी जायची ती आज संपली. आज निघतोय आम्ही गावी जायला आणि हा आपल्या प्रवासाचाच व्हिडिओ आहे. सो दिवसभर आपण काय काय करतोय ते सगळं आजच्या ब्लॉगमध्ये बघू. रात्री प्रवास कसा होणार आहे, सकाळी पोचल्यावर आपल्याला कोण घ्यायला येतंय का, आपण कसे जाणार घरी, रात्री सोडायला कोण येतंय का, त्याचा तो संपूर्ण व्हिडिओ आहे. त्याच्या आधी एक व्लॉग राहिला आहे अंकिता आणि सूरजसोबतचा, तो आता जाऊन एडिट करायचा आहे. सो माझ्याकडे वेळ आहे आता, मग आधी व्लॉग एडिट करतो, मग मेमरी थोडी रिलीज करतो आणि मग पुढचं शूट करतो. ओके, तर परीसाठी गिफ्ट घेतलंय, आता घरी जातोय. आमच्या वहिनीने काहीतरी जेवण केलं असावं, म्हणजे बोललेली तर आहे, कारण बघूया परीला हे गिफ्ट आवडतंय का. मला तर खूप आवडलं.
थोडा काळजी घेणार परी. अभ्यास कर, अभ्यास.
काकाला
अशी नशिबाने थट्टा आज मांडली. लग्नाच्या आधी माझा भाऊ साधा पेला नाही उचलायचा, लग्नानंतर माझा भाऊ.
काय करणार, जेवायला पाहिजे तर मदत करायला पाहिजे ना, तर जेवण भेटणार नाही
आई पण करायची तेव्हा जेवण, तेव्हा नाही असा विचार केला असेल रे तू.
तर काय करणार? आई आई असते.
परी, हे तुला.
काय आहे? काय आहे?
गेस करा, गेस करा, काय असेल गेस करा.
का असेल?
हा
का असेल बाबा?
म्हणजे तुम्हाला काय वाटतं काय असेल?
तिला गोल्ड वाटतंय, गोल्ड.
हॅलो, सोना याड झालंच काय जरा, एवढं नाही काका उधार झालं, थांब जरा मसाला चालू दे जरा, मग घेऊया.
हा,
खोला की.
मला वाटतं कॅडबरी टाईप वगैरे काहीतरी असेल, कपडे. नाही.
खेळणी.
गेम गेम अभ्यासाचं आहे. Study study.
पाटी.
हा, ती भिंतीवर अभ्यास करते ना. मग काय आहे?
हे बघ परी, थांबा थांबा, हे असं चालू होतं.
A B C D E.
हे बघा, आता हे सिलेक्ट करायचंय तर
Banana. Cancel. Orange.
ये आता अभ्यास करायचे, खेळायचे दिवस गेले तुझे.
Panda. Giraffe. Elephant.
चला जा बसा. आता दादा बसा, ऐका.
ये मी भरवतो, ये. मटन खाते तू, खातेस का? ओके, तर आमच्या वहिनीने इथे हे बकऱ्याचं मटण केलंय, गरम गरम चपात्या आहेत, भात आहे. सो thank you वहिनी. वहिनी पण जेवायला बसेल, पण चपात्या करतायत. सो आता मी जेवतोय, तुम्ही पण जेवायला या. चलो, आज फायनल डे. ओके, तर पोटभर जेवलो आणि चालत चालत बाहेर आलो. आल्यानंतर आमच्या इथे सतरंज वेफर्स म्हणून खूप जुना वेफर्सवाला आहे आणि क्वालिटी खूप चांगली असते. त्यांच्याकडे मी काजू बघितले, पेरी पेरी, मसाला, सॉल्टेड, सगळ्यांचे भाव 1800 आणि 1900 रुपये होते आणि खूपच महाग झाले मुंबई अशी जाणीव झाली मला. भाजलेले काजू पण 1900 रुपये किलो. तुमका वय असतील काजू तर आपल्याकडे स्वस्त आहेत, फक्त तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि ते पण फ्रेश आणि ओरिजिनल आपले कोकणातले. आता मी चाललो आहे जांभळी नाक्याला, राजवीरसाठी टोपरी घ्यायची, कान टोपरी, आणि पप्पांसाठी सुतारफेणी आणि आपल्या दुकानदार पारकर दादासाठी सुतारफेणी आणायला सांगितलेलं त्याने. सो त्याच्यासाठी एक सुतारफेणी आणि तिकडनं मग घरी जायचं आहे, कारण श्वेताची मीटिंग आहे 4:30-4ला. सो त्याच्या आधी घरी पोचून मला राजवीरला सांभाळायचं आहे. बाकी पॅकिंग वगैरे संध्याकाळी, ती पण दाखवणार. तर हे आहे आमच्या ठाण्याचं मार्केट जांभळी नाका, जे तलावपाळीला आहे. आणि लहानपणी आमचे आई पप्पा गावी जायचे असेल तर संपूर्ण शॉपिंग इथूनच करायचे. बरीचशी लोक आताही स्ट्रीट मार्केटिंग करतात, म्हणजे डीमार्ट आणि मॉल सोडून असंच मार्केटमधलंच सामान यूज करतात. आई पप्पा आमचे आले तर ते ठाणा मार्केटला देतात, ते काय मॉल बिलला जात नाही. आणि ते आमच्या आईचं एक फेवरेट हॉटेल आहे. आम्हाला लहानपणी घेऊन आली ना बाजारात की आम्हाला दोघांना इथे मसाला डोसा आणि ज्यूस पाजल्याशिवाय कधीच आमची आई आम्हाला पुढे घेऊन नाही गेली. आणि श्वेताचे वडील पण ह्याच हॉटेलला यायचे असं मला श्वेताने नंतर सांगितलं. आता हल्लीच इथे कॉर्नरला मी राजवीरसाठी टोपरी घेणार आहे.
तर ही आपल्या मसाल्याच्या आणि पिठाच्या पाकिटांची पिशवी आहे. ही जवळजवळ 8 ते 10 किलोची आहे. ही आमच्या सासूबाईंची बॅग आहे ही पण. त्यानंतर इथे आपली रेड सॉईलवाली पूजा आहे, तिच्या साड्या आहेत ज्या तिला प्रमोशनसाठी आलेल्या होत्या, ज्या मुंबईतच होत्या. आणि सोबतच ह्यात मी माझं पण सामान ठेवलं आहे, कपडेच आहेत चांगले. आणि इथे हे यूज केलेले कपडे आम्ही ह्यात टाकलेत. राजवीरचे सगळे डायपर आम्ही एका बॅगेत भरलेत. यात माझी charger, USB, power bank, म्हणजे जे मला शूटसाठी लागतं ते सगळं ह्या बॅगेत असतं. सो ही बॅग मी स्वतः कॅरी करतो. ही एक मोठी बॅग खचाखच भरली आहे, ज्यात खाऊचं सामान, त्यानंतर आमचे कपडे, आई पप्पांसाठी चहा पावडर, हे फरसाण, चकली, या साईडला कपडे. ही एक बॅग आहे, यात पण कपडे आहेत, माहीत नाही अजून एक बॅग होईल. परत ही राजवीरची बॅग आहे. एवढं सगळं न्यायचं आहे. तसं मी आवाज दिलाय 4-5 जणांना, त्यातले 2 जण आले तरी थोडं हलकं वाटेल. ट्रेन आहे 11:30ची आपली Kokan कन्या. तर मंडळी वाजलेत रात्रीचे 10:15 आणि आंघोळ पांघोळ करून रेडी झालोय. किती आंघोळ केला तरी मी तसाच दिसतो गरिबांसारखं, काय माहिती का. आणि ज्याच्याकडे दाढी केली त्याने दाढी पण माझी एकदम ऑसम करून ठेवली. ठीक आहे. सो आता आम्ही सगळ्यात आधी तर मी स्टेशनला चाललोय पुढे, सामान आणि रिक्षा, म्हणजे रिक्षात सामान टाकू. आणि सगळ्यात पहिला राऊंड बाजूवाला दादा आहे, प्रवीण दादा म्हणून, त्याचीच रिक्षा आहे. मग तो म्हणाला की मीच सोडेल. मग आधी एक राऊंड तो मला सामानासोबत सोडेल आणि दुसरा राऊंड श्वेता, राजवीर आणि सासूबाई. बाकी तिकडे सोडायला स्टेशनवर शुभम रासम येतोय, एकनाथ काकांचा मुलगा, त्याचा एक मित्र येणार आहे. त्यानंतर आमचा शुभम मामा येतोय की नाही अजून कल्पना नाही. समिधा आणि समिधाचो घो संकेत ते येऊचे आहेत. सागरदादा आणि ही आपली वैष्णवीताई, पिल्लू एवढ्या रात्री बाहेर पडेल की नाही माहीत नाही, ते स्टेशनवर यायचे चान्सेस आहेत. आणि माझा दादा, वहिनी आणि परी ते स्टेशनवर येतील दळण घेऊन, म्हणजे गव्हाचं पीठ आई पप्पांनी सांगितलेलं ते घेऊन. त्यांना म्हटलं तिथेच या. आता वहिनी आणि परी येतील की नाही माहीत नाही, पण दादा नक्की आहे. मी सोडूक मॉब जाणार, वरून बॉबी येऊचो. तर आता मी आलोय स्टेशनला आणि हे सामान घेऊन मी पुढे आलोय. 2 मोठ्या बॅगी, एक ती गोणी आणि एक दुसरी गोणी, आणि 4 बॅगा तर आहेत. आता श्वेता, राजवीर आणि श्वेताची आई एक 15-20 मिनिटात येतील, कारण दादा आत्ताच गेलाय. सो ते आले की आम्ही स्टेशनला जाऊ आणि मग पुढचा प्रवास आपला सुरू होईल. ओके, फायनली आमची फॅमिली आली आहे. मामा बाय, प्रवीण मामा बाय बाय, काळजी घेवा, स्वयं राहा. सासूबाई तुम्ही यावा, या सावकाश. कुठे आहे? काय काय बोलला, काय बोलला?
इंडिया सोडून चाललाय.
1 2 3 4 5 6 7 8. कशी आहे आपली हिंमत, कशी आहे? वन साइड एकटा उतरवणार मी.
कर आता मेहनत कर, एकट्याची आता. आता तिकडे गेल्यावर मजा आहे.
बाबू नाही, मी एकटा चाललोय. खरंच तुझी शपथ.
पहिले ते बोला तर ठीक होता, आता नाही.
CSMT वरून भरून येतो हा जनरल डबा. त्यानंतर हे सगळे सुरुवातीला येतात ते AC डबे, M2, M1, त्यानंतर B4, B3, B2, B1 आणि मग पॅन्ट्री येते आणि मग स्लीपरचे कोच आहेत सगळे. चलो थाना फायनली महिनाभर के लिए तो फिलहाल बाय बाय. काम करायचंय. दादा बाय
दादा काहीतरी बोलतोय.
बाय. काय बोलतोय दादा? दादा काय बोलला?
जाऊया काय
चल,
उद्या येऊ तो परत.
पप्पांचा नंबर खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतो. Thank you, thank you, bye, thank you.
Happy journey.
नाही काय बोलतोय? हो बोल काहीतरी. तर मंडळी सगळ्यांना बाय बाय केलंय आणि सगळं सामान सीटच्या खाली तर नाही मावलं, मग इथे तिथे थोडंसं ऍडजस्ट केलं. आणि आता माझी सीट RAC आहे, त्यामुळे TCची वाट बघतोय. ते आले तर काय ती सीट अरेंज करून देतील. बाकी सासूबाई आणि श्वेता त्यांना सीट मिळाली आहे. सगळे जेवून आलेत, मीच फक्त बाहेरून घेऊन आलोय. सो आता मी थोड्या वेळाने जेवेन आणि मग मी पण झोपून जाईल. तुम्ही दोघे जेवून आलेल ना घरून चवळीची भाजी, त्याचं काय आलं? तर वाजले 12:15 आणि आलंय पनवेल रेल्वे स्टेशन आणि बरीच माणसं चढली त्या स्टेशनला. आता माझी RAC आहे, माझी एक तिकीट कुठे सेट होते का मी विचार करतोय. झाली असती तर बरं झालं असतं. चला, कणकवलीमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सासूबाई welcome to Kankavli. काय ऐसूनच जाऊया. हा रोड कुठला आहे माहित नाही, पण आतला रस्ता आहे एवढं कन्फर्म आहे. इथे आलोय पण मी, पण आता आठवत नाही. लॉकडाऊन मध्ये पत्यासोबत आलेलो. हा, खूप बरं वाटलं कणकवली बघून. आणि ही सगळी गर्दी खायची आहे जी आता एवढ्या सकाळी जाता गोवा, एवढी गर्दी. हे काय जाऊचे पिकनिक गोवा हे सावशीत. कोई मेरे बेटे को बताओ आ गए हम कणकवली.
<laughs> सोय वापस. तर माझा कणकवलीतला भाऊ आलाय प्रतीक रासम, ज्याच्याकडे मी माझी गाडी घेऊन गेलो. कुठे गेला काल भाड्याला तू?
गोवा.
हा, गोव्यात खय?
गोवा गोवा. कसिनो.
मग हिला किती वाजता?
4:45.
मग आता परत जाऊन झोपतलं. या माझ्या सासूबाई.
दोघांवाले ड्रायव्हर सांगलेले.
हा,
दोघांवाले ड्रायव्हर सांगले आता.
<laughs> आज नाही झपेगा.
जावचे कॅपॅसिटी ना.
चला, गणूकडून गाडी घेतली, त्याला सोडून आलो आणि आता finally after so long time आपल्या गाडीत. आता जाऊया घरी. नाही त्याच्या आधी न्याहारी ना करायची की नाही करायची?
करूयात ना.
तर मंडळी, राजवीर, श्वेता आणि सासूबाईंना घरी सोडलं. थोडी आवराआवर करायला थोडीशी मदत केली. आता आमची जी आमच्याकडे कामाला ताई येते ती आली आहे. आता खटखट नाही. आता म्हणजे एक कोणतरी राजवीरला सांभाळायला हवाच, तर लादी बिदी सगळं पुसून होईल. आणि हवा असल्यामुळे म्हणजे ह्या दिवसांमध्ये सकाळचा वारा खूप सुटतो. सो घरात संपूर्ण कचरा कचरा झालेला, त्यामुळे राजवीरला खाली ठेवणं पॉसिबल नव्हतं त्या घाणीत, म्हणून त्याला कंपल्सरी घेऊन बसलेलो मी थोडा वेळ, श्वेता, आणि असं करून मग जे मधल्या खोलीत सामान ठेवलेलं सगळं, तर 5 किलो पिठाची वाट लावली उंदराने. कुळीत पीठ होतं, ते सगळं वाया गेलं. आता ते फेकून द्यायला लागेल. हा, मुंबईत गेले काय नुकसानच नुकसान होता.
पेमेंट कमी होतं मग. कसले काल का उभी ना दिवसभर उन्हात पाय वाकून ते कमरेला भुगा झाला रात्री
मग
माझी आई काहीतरी सांगते, आधी ऐक ना, काम काय करते
पाय.
कान कान उघडे आहेत माझे तीक्ष्ण.
<laughs> रात्रभर पाय दुखायला लागले, सवय नाही ना.
मग आणि किती किती किती
ते बघ. फक्त म बोलते आई, गंडवते.
नाही बोलते ती माहिती नाही असं,
दिवसांनी,
आता परत म बोलेल बघ, अजून सांग काहीतरी.
ती माहिती नाही असं वापस ऐकते ते ऐकते.
वर्षभराने डायरेक्ट.
मग
आता ही म बोलली.
तुम्ही काय मध्ये नारायण मुनी म्हणून राहिलाय.
चला चला. ओके, तर मी आता आलोय आचिर्ण्यात आईला सोडायला आणि हे जे पॅड आहे आणि ही एक ताडपत्री, हे दोन्ही घेऊन आलो. आणि आई आता आमची चेंज करते. आई पप्पांनी काल हे एवढं सगळं कापून ठेवलेलं, हां, बांधून ठेवलं, कापून ठेवलं.
बांधून ठेवलं कापून.
आता संजू काका ते भात झोडायला घेतोय. मी अजून फ्रेश पण नाही झालो, दात नाही घासले, सकाळपासून सगळ्यांचीच कामं करतोय. आणि हा एक कोपरा संपूर्ण वाट लागली, हिरवा राहिला कारण या झाडांच्या सावल्यांमुळे तो पिकलाच नाही आणि पडल्यामुळे त्याचे जे दाणे होते ते परत जमिनीत रुजून नवीन तरवा रुजला बघा. त्यामुळे हा एक अख्खा कोपरा नुकसान झाला. तो एक, तो दोन आणि तो तीन, ते बरे आहेत. इथलं पण हे बरं होतं. अजून भरपूर नुकसान झालंय यावेळी शेतीत आपलं. आई म्हणते नुकसान भरपाई देतील, बोलो कोण देणार आहे ते नाही माहिती होते. हा इथे एवढा भाग पडला, त्यानंतर हिरवच राहिलं आणि कुठे कुठे पिकलंय कुठे कुठे पिकलत नाही बघा.
गणली यावेळी शेती आपली. इथे हे सगळं पडलंय आणि हे सगळं हिरवच आहे. हा एवढा सगळं पडलेला आहे, तो एक कोपरा भर आहे फक्त. बाकी 1 2 3 हे 3 कोपरे नुकसान, त्याच्या पुढे तो दाखवला तो एक नुकसान, 4 कोपरे म्हणजे 17 का 16 कोपऱ्यांमध्ये, 17 पण नाही, 3 3 6 3 9 10 11 13 कोपऱ्यांमध्ये 4 कोपरे फेल. पप्पा अजून एक ताडपत्री आणली मी.
नको कशा होई, ही मोठी आहे.
ह्या तरी बरा,
हा
ह्या तरी बरा काय भात. खाली बघा किती पडलंय. हा यंदा खूप नुकसान झालं ना शेतातच, किती दाणे पडलेत बघा. इन्व्हेस्ट केलेले तेवढे तरी येतील का
हे तर बांधलं बाय राहणार नाही रे.
काय नाही, तो पुढे बघ जा, चांगला आहे, वाडा चांगला आहे.
यंदा? असं काय झालं पण?
खत जास्त झालं माझ्याकडनं, खत जास्त पडलं माझ्याकडनं.
हा
घातले एवढा खत मारता नाही होता, लय खत मारता नाही होता.
पहिला खत होता आणि नडताना शिल्लक काहीच नव्हता त्याच्यात, म्हणून मी जरा अधिक हात चालवलाय,
भात येऊ काय होता
एक्स्ट्रा झाला
झाला. हे ते ह्या कोपऱ्यात मध्ये रामच नाही,
ह्याच्यापेक्षा भात येऊ काय होता.
खतामुळेच,
तिन्ही कोपरे वादत ते.
खतामुळे. तिकडे तिकडे खत कमी टाकलंय ना, नंतर मी एक गुळियाचा खत दिसाक लागला तर त्या जाऊन भात बघ, होय का सगळा खत होय त्याच्यात भावा नेला म्हणून होय तो झोपलो, नाही तर केसूर भारी आहे.
हा हा आई नको म्हणतायत ताडपत्री. आई
हे ताडपत्र नको गे, नको कपडा हे नको.
नको असू दे, काय अहो जाणे उरणार ते.
ही बघ एवढी आहे बघ,
आण आण चल आण, आणून दे, आणून दे, चल तिथं
ह्याच्यावरच राहणार. कशाक वाटला होतं सगळ्याची ही ताडपत्री काय केवढी आहे ही, महिना 100 माणूस झोपाचा.
एवढा गोव्यावरून माणूस मागवलाय तू भात जोडायला आई, आणि असं करते.
अहो असू दे, तेवढं तर लागणार नाही, तिकडे पुढे नको लागायला.
पुढे आतमध्ये, पुढे नको, हय लाव अशी.
सँजू सॅमसन
हा
आपलं धोंडो काय बाय
होतो काय होतो ते. वर्षाची पहिली पेंडी आमच्या संजू काकाची असते, गोव्यावरचे मेन लीडर संजू सॅमसन.
थांबा जरा.
पुढे पुढे घ्या हो, मागे नको, पुढे घ्या, पाठी टाकू नका.
ठीक आहे रे,
नाही
फळीपेक्षा तूच जास्त घाबरतस असं वाटतं मागा.
लयच मित्र झालो सगळ्या गोष्टी खायला.
कशी ना.
मग
हळू मार, हळू पहिला मार, केसरा तुटता नाही, हळू मारायची पहिला. मार आता
पहिला फटका संजू काका हळू मारायचा.
हा हा
बर, लय लांब.
तर मित्रांनो आता आईला सोडलंय, त्यानंतर पप्पांना भेटलो, छान वाटलं महिन्याभराने, महिन्याभर नाही पण 20 दिवसांनी. आणि जर भात चांगला आलं ना तर काम करायला जोश वेगळा येतो, आणि भात असं असेल ना तर सगळा मूड ऑफ होऊन जातो. पण ठीक आहे, करावं तर लागणार, म्हणजे आता पेरले तर ते उगवणार आणि ते कापावं लागणार. एक वर्षाची शेती आठवते आम्हाला, इतका इतका तांदूळ झालेला घरात, इतका तांदूळ झालेला, खूप प्राऊड फील झालेला आम्हाला आमच्यावर. आणि एक हे वर्ष म्हणजे जास्त गेलीच नव्हती यावर्षी, कारण मसाल्यातनं वेळच नव्हता मिळाला काही कामं करायला. पण आता याच्या पुढच्या वर्षी मी इतकं छान नियोजन करणार आहे की मसाला आणि शेती दोन्ही प्रॉपर होईल. आणि राजवीर पण त्यावेळी पोटात होता, मग ती पण धावपळ होतीच माझी. ठीक आहे, चालायचंच. बाकी आता आमचा प्रवासाचा व्हिडिओ, कालचा ठाण्यातला व्हिडिओ आणि आता आई पप्पांची भेट आणि आपली भातशेती, एकंदरीत आपण एका व्हिडिओत सगळेच बघून झालो. सो तुम्हाला हा एकत्र संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, आणि मी प्रयत्न करतोय की रोज एक व्हिडिओ टाकेन. मसाल्यासाठी मी तुम्हाला अपडेट देईन. उद्या मला बरेच जणांचे पार्सल पाठवायचे, त्यांना मी सांगितले की मी गावी गेल्यावर 10 तारखेच्या तुमचे पार्सल तुम्हाला पाठवणार, म्हणजे फोटो तरी पाठवेन, त्या दिवशी निघेल. पाठवल्यानंतर 3 दिवसात कुरिअर तुमच्या घरी येतं. आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडे कुरिअर करतो, सगळ्या भारतभर करतो असं म्हणायला हरकत नाही, कारण इंडियन पोस्ट जिथे जिथे जातं तिथे तिथे आपण कुरिअर सेवा देतो घरपोच. बाकी तुम्हाला मसाला, काजू, कुळीत पीठ, घावणे पीठ, वडेपीठ, उकडा तांदूळ, गावठी लाल पोहे, त्यानंतर काजूमध्ये सगळे फ्लेवर, अजून काय सांगू, किसलेलं सुकं खोबरं भाजलेलं ते पण हवं असेल तर सांगा. त्यानंतर घरचा तांदूळ, वाडा कोलम वगैरे तुम्हाला लागणार असेल इंद्रायणी तरी मला मेसेज करा. गरम मसाला, हळद गावठी आणि चिकन मसाला, आणि तुम्हाला बेडगी पावडर आणि काश्मीरी पावडरसुद्धा मिळेल यावेळी. सो सगळी लिस्ट बनवतो आहे. 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. बरेच मेसेज कालच्या व्हिडिओमुळे आलेले आहेत, तुम्हाला पण करायचे असतील तर मेसेज करून ठेवा, मी संध्याकाळी सगळ्यांना रिप्लाय करेन. आणि मग तुमच्या ऑर्डर काही असतील तर त्या मी लिहून ठेवेन, पेमेंट वगैरे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपवर समजून जाईल. बाकी लाईक करा, आपल्या माणसाक सपोर्ट करा, काळ्या कलरचं बटन आता दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. आता मी इथून घरी जाणार, फ्रेश होणार, सकाळपासून काहीच नाही खाल्लं आहे, फक्त चहा पियालो. सो घरी जाऊन काहीतरी खाईन, कपडे चेंज करेन, शेतातले कपडे घालेन, इथे येईन आणि संजू काकाला भात जोडायला हेल्प करेन. सो ते पण मी शूट करेन, पण ते आपल्याला उद्याच्या भागात बघायला मिळेल. आणि उद्या एक छान मस्त असा प्लॅन आहे, तो उद्याच्या व्हिडिओत बघा. बाय.